तर चला मित्रांनो, आता आम्ही चाललो वावरात आणि आपल्या बरोबर पहा कोण कोण आहे वावरात जायसाठी. आम्ही वावरात चाललो आणि कायले चाललो वावरात ते पण तुम्हाला सांगतो. आता पहा, हे टीम आहे आपल्या बरोबर वावरात जायसाठी. पहा, हे लोक वावरात चालले. आपले व्हिडिओतील कलाकार आहेत हे. हे आपले व्हिडिओचे बालकलाकार. पनू भाऊ.
काय
वा? कुठले आहेत ते लोक? आम्ही आलो आता वावरात बोरं घ्यायसाठी. काय वा? हो, मस्त थोडीशी हरभऱ्याची भाजी घेऊ आणि बोरं पण घेऊ. मला जास्तीत जास्त हरभऱ्याची भाजीच घ्या वाटू राहिली बाई हो. हरभऱ्याची भाजी खायला लय मन होऊन राहिलं.
बरं, बरं, ठीक आहे.
बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे. पाहा, लोक कसे बोरं खायला तुटून पडले. का रे, तुम्ही सगळेजण बोरं खाऊन राहिले आणि मी तुम्हाला पाहून राहिले अशी.
तू बी खाय.
कॅच. का हो? आपण असे बोरं तोडून राहिलो आणि आता समजा ते सदानंद भाऊ आले बोरायवाले आणि अचानक आले दांडपूर घेऊन आणि तुम्हाला ठोकलं तर मग? मग कसं वाटलं?
मी त्याला म्हणीन, म्या थोडी तोडले गडा बोरं, ज्यानं बोरं तोडले त्यालाच ठोक तू.
हा, मग काय तर, ज्यानं बोरं तोडले त्याला ठोकीन.
मग काय तर, हे पाय नाही किती बोर आहेत ते, बापा बापा. पूर्ण जमिनीला टेकले नाही बोरा, पूर्ण जमिनीला टेकले ना बाई.
काकाले म्हणेन, काका, दादा, मले काही मीनं बोरं घेतले नाही, मीनं काही बोरं घेतले नाही. मग पप्पाले सांगा, मी त्या दादाला सांगेन.
बोरं कोणाच्या घरी चालले म्हणा?
बोरं कोणाच्या घरी चालले?
हरीश इंगळेच्या घरी.
हा.
हरीश इंगळे तुम्ही पाहून घ्या, आम्हाला काय सांगता?
हा.
का पप्पा, हे बोर अंदरून पांढरं काऊन असते?
सांगा, सांगा.
कारण की बाहेरून हिरवं असते.
सांगा व.
कारण की बाहेरून हिरवं असते ते म्हणून पांढरं असते.
सांगा ना.
सांगा, बोर पांढरं काऊन असते अंदरून? या मित्रांनो, निंबीची बोर खायले.
निंबाची.
आम्ही बोरायला आलो, पण आमचं वावर नाही बरं हे. एवढे बोरं तोडून राहिलो आम्ही, पण आमचं वावर नाही आहे. ते बोरायचं वावर आहे दुसऱ्याचं, सदानंद भाऊचं वावर आहे. चांगले आहेत बिचार ते. आपण जे काय म्हणायचं असलं, भांडायचं असलं, ते माझ्या नवऱ्यासंग भांडतील, पाहून घेतील. मी बोरं घेऊन जातो घरी, जाय तिकडे, टेन्शन नाही. आजच आलो म्हणा बोरायला आम्ही. त्या दिवसाचे बोर आले, पण बोर काही नेले नाही, काही नाही. का बोरं किती खास आहे. ठीक आहे ना, आता मी झाले झाले ठीक आहे ना. काका. पहा किती खास बोर आहे. आता काटे घालून करायचे. हो सांडी.
सांगा.
पहा बरं, मस्त आहेत का नाही? पहा मित्रांनो, आमच्या गावात किती मोठे मोठे बोरं आहेत, तुम्ही पाहू शकता. पूर्ण बोरबन आहे म्हणा हे. जशी आंब्याची कशी अमराई असते तशी बोरबन आहे. आमच्या गावात एवढे बोर आहेत, एवढे बोर आहेत ना की भरपूर, मी सांगू शकत नाही. तुम्हाला सांगते, मला गावातली मला सगळ्यात आवडणारी वस्तू म्हणजे काय माहिती आहे का? या गावात जास्तीत जास्त बोर आहेत, चिचा आहेत, जे मला आवडते. आंबट खायला मला जास्तीत जास्त आवडते, एवढं आवडते आंबट खायले. आणि त्यात गावात जास्तीत जास्त बोर आहेत. तर मी नागपुरी बोर काही नेत नसतो मी. मला नागपुरी बोर काही खायला आवडत नाही जास्त, जास्त म्हणजे नसल्यासारखेच आवडत नाही मला बोर नागपुरी. मला आवडतात आमटे बोर, एकदम बारीक बारीक असतात, बिंदास आहे. जिकडे गेलो तिकडे आमटे बोरं असतात मस्तपैकी. आमटे बोरं घ्यायचे, मिठासंग खायचे. तुम्हाला दाखवतो पहा. आता हे नागपुरी बोरं आहेत म्हणा. या बोराखाली पहा किती बोरं पडलेले आहेत. हे सगळे बोरं माकडानं पाळले. दिवसभर या बोरावर माकडं राहतात तिकडे. पहा किती बोरं पाळले, दिसून राहिले असतील तुम्हाला. पहा बोरं किती बोरं पडले ना.
मी आमटेच बोरं जास्त घेऊन जात असते. मला नागपूर बोरं काही आवडत नाही, कारण की नागपूर बोरं गोड गोड लागतात.
तर चला आता आपण घेतले बोरं घेतले. आता घेऊ थोडीशी म्हटलं हरभऱ्याची भाजी. हरभऱ्याची भाजी आली किती दिवसापासून, पण मी ना एक पण वेळा नाही नेली हरभऱ्याची भाजी, ना बनवली नाही, ना खाल्ली नाही, ना काहीच नाही. आता म्हटलं चला व्हिडिओ बनवणं झाला आपला भ्रम पूर्ण कंप्लीट झाला, व्हिडिओ अपलोड पण झाला. आता टेन्शन केलं डोक्याचं. आता म्हटलं थोडीशी हरभऱ्याची भाजी घेऊ. तर आता आपण आलो हरभऱ्याची भाजीसाठी. आता थोडीफार हरभऱ्याची भाजी घेऊ. तुम्हाला दाखवतो माकडं पा किती येतात सध्या येईल. हां पा ते माकडं तर आहेतच आहेत. मला सांगा बा, हे माले पण माकडं आहेत संग. वय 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 करतात निरा. पाव केवढा भोळ्या आहे.
तुझ्या बोर कोंब्याची भाजी घेतली.
हा पुढचा
हे इथं आहे नाही, इथं नाही, तो तिकडे गेला बोर.
पा झाडावर पाव कसे बसले, पळत सुटले ना झाडावर जाऊन बसले लोगे.
अरे बोरून कुठे मारली तुला?
बापा रे,
हा हा मम्मी, हा हा बोळा
हरभरा खाल्ला म्हणते मला पाव.
काय यायला हाकललं मध्ये
बाप रे बाप, केवढी मोठी टीम आहे हो यायची. हा काय झालं रे, वावरात आलते का? हरभरा खाल्ला आहे की नाही?
गोट्या मारावून
<laughs> मोठी गॅट आहे का त्याची टीम तर? हा आता हे काय सोया बकरीच्या पिलायची?
हा का वनेरा जवळ चालला का वर?
हो
आणि वर जाऊन लगे हकालते.
आवी वर चढला वर.
वर चढून राहिला होता ना तो.
त्याला म्हणा तुम्ही खाली येता का मी वर येऊ?
बरोबर बरोबर बरोबर.
येतात ते, किती हकालले तरी येतात ते.
वापिस ना
चला.
पावतो आमच्या.
नवाईची भाजी. चला. नवाईचीच तर असते.
हरभऱ्याची भाजी आहे ना.
पावा हा. म्हटलं नवाईची भाजी आहे, म्हणते नवाईची नाही हो मम्मी, हरभऱ्याची भाजी आहे ना.
हरभऱ्याची भाजी असते, नवाईची भाजी असते.